12 जुलै व 26 जुलै रोजी तळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दोन ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्या. या प्रकरणाचा तपास करताना या तपासाअंती लोणावळा ग्रामीण आणि शहर परिसरात शोध मोहीम राबवून देव राठोड या संशयित आरोपीला अटक करण्यात आली. तपासादरम्यान त्याच्याकडून चोरीला गेलेले 4 तोळे सोने जप्त करण्यात आले. पुढील तपास तळेगाव पोलीस करीत आहेत.
दिनांक 12/7 आणि 26/7 रोजी तळेगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये इंद्रपुरी कॉलनी तसेच चौरई नगर या भागामध्ये घरफोडी झाली होती. अनोळखी अज्ञात इसमांनी त्या ठिकाणी फिर्यादीचे 4 तोळ्याचे दागिने हे चोरून नेले होते. त्या संदर्भात पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 माननीय विशाल गायकवाड सर तसेच देहूरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त कोपनर साहेब यांनी घरफोडी गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भात मार्गदर्शन करून तशा सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आमच्या DB टीमचे प्रमुख PSI Mohare आणि त्यांच्या टीमने या 7 दिवसामध्ये लोणावळा ग्रामीण, लोणावळा सिटी तसेच आजूबाजूच्या सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तांत्रिक तपास करून तसेच रेकॉर्डवरचे आरोपी तपासून आरोपी देव राठोड याला 1 तारखेला ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून त्यांनी ह्या दोन्ही गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि यामध्ये चोरीस गेलेली जी मालमत्ता आहे ती रिकव्हर करण्यात आलेली आहे. यामध्ये आरोपीला माननीय न्यायालयासमोर रिमांडकरता हजर केलं होतं. त्यात न्यायालयाने त्याला 5 दिवस पोलीस कोठडी दिलेली आहे. आरोपी आमच्या ताब्यात आहे. अजून त्याने कुठे काय गुन्हे केलेत किंवा काय या संदर्भात आम्ही त्याच्याकडे अधिक चौकशी करत आहोत.
सर, हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, ते याच्यावरती आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये किती गुन्हे दाखल आहेत?
हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. याच्यावर यापूर्वीचे दारू विक्रीचे गुन्हे आहेत. याला शिरगाव परंदवाडी पोलीस ठाण्याने तडीपार केला होता, परंतु हा त्याचा मार्ग त्याने बदललेला दिसतोय, कारण दारू विक्री आणि त्यानंतर त्याच्यावर केलेली तडीपारीची कारवाई यातनं कदाचित तो या मार्गाला आला असेल. करिता आम्ही आता त्याच्यावर पुढे अजून प्रतिबंधात्मक कारवाई करून त्याचं समुपदेशन करून तो या मार्गाला येणार नाही याबाबत कारवाई करत आहोत.
त्याचे तडीपाराचे आदेश आता म्हणजे आहेत त्याच्यावर की संपलेले
आहेत? त्याच्यावर तडीपारीचे आदेश अद्याप इन्फोर्स आहेत, त्यावरही आम्ही ती कारवाई करीत आहोत.